नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. पोषण अभियान या कार्यक्रमाअंतर्गत राज्य हिश्श्याखाली निधी वितरणाबाबत म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की पोषण अभियान या कार्यक्रमाअंतर्गत जे काही राज्याचा हिस्सा आहे या हिस्स्याखाली निधी वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे तोही सर्व आपण समोर पाहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा आलेला जी आर म्हणजे शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता एकतीस मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे की हाही जी आर जो काय आहे तो आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे. चला तर संपूर्ण जी आर शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. पोषण अभियान हा केंद्र पुरस्कृत कार्यक्रम आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्यामार्फत राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने पोषण अभियानाच्या राज्य हिस्स्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार पुनर्विनियोजनाने घट करण्यात घट करण्यात येत असून रकाना क्रमांक पाच प्रमाणे पुनर्विनियोजनाने वाढ करण्यात येत आहे. त्यानुसार रकाना क्रमांक सहा मधील पुनर्विनियोजनानंतरच्या विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक सात मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये पाच कोटी अडुसष्ट लाख सदुसष्ट हजार पाचशे फक्त एवढा निधी उपलब्ध करण्यात मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जे काही आपल्या या शासन निर्णयाद्वारे जो काही निधी हा वितरित करावायचा आहे किंवा उपलब्ध हा करून दिला जाणार आहे तो म्हणजे की एकूण आहे पाच कोटी अडुसष्ट लाख सदुसष्ट हजार पाचशे फक्त एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित किंवा उपलब्ध हा करून दिला आहे. चला तर याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. पोषण अभियानाअंतर्गत खरेदी करण्यात आलेल्या मोबाईलकरिता अतिरिक्त खर्चाच्या सुमारे रुपये एकोणावीस कोटी सहा लाख यापैकी रुपये एकूण तेरा कोटी सदोतीस लाख बत्तीस हजार पाचशे एवढा निधी संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये उपलब्ध करून देण्यात आला आहे. उप उर्वरित रुपये उर्वरित रुपये पाच पॉईंट अडुसष्ट हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी निधी सादर आदेशान्वये एस एन ए खात्यावर जमा करण्याकरिता वितरित करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने बाल विकास सेवा योजना आयुक्तालय आवश्यक ती कारवाई तत्काळ करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे चौदा ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे नऊ ऑब्लिक व्यय सहा दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस अन्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याबद्दलचा जो काही संकेतांक आहे तो म्हणजे की वीस चोवीस शून्य तेहतीस चौदा सोळा सोळा एकावन्न तीस असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही जी आर आहे हा डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जी आर हा डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड जी आर शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.